की मुलगा निपचिप पडला होता, घटका मोजत होता मृत्यूच्या, पाणी मागितलं मुतलं त्याच्या तोंडामध्ये.
पाणी मागितलं काढा. तिथं नाही शिक्षा.
यांना फाशीची शिक्षा शिक्षा व्हायला
तिला तिला काढा, हुडकून तिला.
शिंदे साहेब, जर तुम्हाला थोडी सुद्धा लाज उरली असेल तर तुम्ही इथे येऊन पीडित
हुडका, तिला हुडकून काढा.
परिवाराला भेट द्यायला पाहिजे.
परिवाराची तुम्ही भेट घेतली पाहिजे.
नाही
दलित पॅन्थर संघटना ही गोष्ट खपवून देणार नाही.
रस्ता नाही जर हो. केलं तर आम्ही आंदोलन करू.
आंदोलन होणारच.
होणारच, होणारच.
त्या बाईला आमचा मुलगा, एक मिनिट, आमचा मुलगा मारला, त्याची त्याचे व्हिडिओ बनवले मारताना, बरोबर आहे,
लेकरू सगळ्यांचं आहे.
हा.
व्हायरल केले, म्हणजे हे दाखवतायत की आमची दंडीलशाही आहे.
मुटल्या
उद्या जर आम्ही यांना घरात घुसून मारलं तर आमच्या गुन्हे दाखल नाही झाले पाहिजेत.
म्हणलं तरी
झाले पाहिजे, नाही झाले.
आमच्या एकाही महिलेवरती गुन्हा दाखल होता कामा नये.
त्या भोसडीला वडून काढायचं. आणावं लागतं.
या ठिकाणी मी सरकारला जाहीर आव्हान करते, सदर घटनेचा जाहीर निषेध, निषेध, निषेध.
हिला आणायचं वडून.
धोत्रे धोत्रेच्या पोराला आणि त्याच्या बहिणीच्या पोराला तर फाशी झालीच पाहिजे.
त्याला फाशी नव्हे.
काही वेळेवर जर आपल्याला संकेतला उचलल्यावर माहिती पडलं, संकेत नक्कीच आपल्यामध्ये असेल असं वाटलं असतं का तुम्हाला?
पोलीस प्रशासन जिम्मेदार आहे यासाठी.
पोलीस पोलीस
पोलीस पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन यांना सरकारी पेमेंट भेटतो की या धोत्रेच्या घरून भेटतो, मला ते माहिती नाही.
मालमत्ता चालू असेल पोलिसांना
बोला आणि
ज्या ठिकाणी मध्ये जो राम प्रतिष्ठापना झाली त्या टायमाला जो जो जी काय दंगल घडली किंवा काय वाद घडले त्या टायमाला जेसीबी लावून लोकांची घरं पाडण्यात आली. आज इथं निर्घृण हत्या केलेली आहे.
ते पाडा ना.
त्यांनी नाही पाडले तर आम्ही पाडणार,
हा, जेसीबी
मुर्दे
त्यांनी नाही पाडले तर आम्ही पाडणार.
हा,
नक्कीच.
आणि या गोष्टीला, या प्रकरणाला आम्ही वाचा फोडल्या.
सर्व बघताय की सर्वजण एक संकेतसाठी संतप्त आहेत आणि याचा त्यांना असं म्हणणं आहे त्यांचं की संकेतला न्याय मिळालाच पाहिजे आणि जे कोणी ते अधिकारी असतील धोत्रे वगैरे तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे, त्यांची मालमत्ता जप्त झाली पाहिजे.
त्याला फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्या भोसडीला वडून आणा, त्या भडव्याला वडून आणा, आणा वडून त्याला.
त्याच्या मुलाला देखील कापून टाका, त्याच्या मुलाला कापून टाका.
मुताय मुताय उभा राहिले का आता? किती मुत भेटा ते तिला पाजायचा मुत.
त्यांच्यावर आमच्या मुलं मुक्त मुक्ती आता, त्यांच्यावर
हा.
त्यांच्यावर आमच्या मुलं मुतीन.
आमच्या मुलं मुक्ती तवर सहन करायचं ही सहन शक्ती.
काढणार आहोत. तुमचा होकार असेल तर आम्ही काढणार, होकार असेल तर हात वरती करा. या परिवारासोबत आपला उभा राहायचं, तो परिवार आपला आहे आणि होकार दिला तर तुम्हाला तिथे यायचं आहे. रमाबाई नगरमध्ये बाबासाहेबांचा आपला पुतळा आहे, तर त्याच रमाबाई रमाबाई नगरमध्ये हत्याकांड झाले होते. आपल्या लोकांवर गोळ्या चालवल्या होत्या. आपले लोक बारा का अकरा लोक शहीद झाले होते, अकरा. आणि त्याच ठिकाणी आपलं अभिवादन.
कारण की आज आज संकेत गेलाय, आपण चवताळलो, ही आग विझू देऊ नका. आज संकेत गेलेला आहे, विराज जगताप गेला, सागर सेजवाल गेला, आज संकेत गेला. म्हणजे या मनुवादी मनुवादी विचार विचारधारेचं सरकार आहे. आपल्याला पुन्हा त्याच जंजिरांमध्ये, त्याच साका साखळी साखळीमध्ये बांधण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. विचार करा, ज्या टायमाला ज्या वेळेस बाबासाहेब उभे होते त्या त्यावेळेस कोणाचा पाठिंबा नव्हता त्यांना, बाबासाहेबांना कोणाचा पाठिंबा नव्हता. आणि अखंड दलित समाजासाठी एकटा ढाण्या वाघ लढला, भिडला, अहोरात्र कष्ट केले.
ताई इकडे. ताई ताई, आज संकेत आपल्यामध्ये नाहीये, काय हळहळ काय हळहळ व्यक्त करते आपण?
हळहळ व्यक्त करते मी. माझं बाळ तेव्हा बारा वाजताच मी त्याला बघितलेला कॉलेजला जाताना. बाराच्या नंतर मी त्याला बघितला पण नाही. शेवटाला मी त्याला असा दवाखान्यापुढेच बघितला गप पडलेला. त्यानं बोलला नाही, डोळे उघडलं नाही, काही नाही. त्याच्यासाठी मला न्याय पाहिजे. ज्या बाया आहेत ज्यांनी जेवढ्यांनी मारलंय तेवढ्याला पकडा आणि माझ्या बाळाला न्याय द्या, तेच मला.
आज त्या आईचं काळीज असं बोलतं की त्या बाळाला फक्त मी बारा वाजता बघितलं आणि ज्या आईसमोर तो त्या मांडीवर खेळलं, तर जवळ तिच्यापाशी यायचं, तिचा हट्ट करायचं, आज संकेत तिच्यापासून दूर गेलाय.
छेडखानी काढायला आलेला.
ताई, काय वाटतंय आज एवढा आपला संकेत आपल्यामधून गेलाय?
आम्हाला त्याचं खूप दुःख आहे आणि पूर्ण दलित समाजाला त्याचं दुःख आहे. आमची एवढीच मागणी आहे की त्याला न्याय भेटला पाहिजे, आमच्या दलित समाजाला न्याय भेटला पाहिजे आणि लवकरात लवकर त्या बायकांना अटक झाली तर दलित समाज शांत राहील. आम्ही कायद्याचं पालन करतो म्हणून आम्ही शांत आहात. त्या कायद्याचं पालन करूनच आम्हाला न्याय पाहिजे, म्हणून त्या बायकांना पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी हीच आमची मागणी आहे. हा,
मावशी, काय तुम्ही काय बोलता?
आम्हाला काय नाही, त्या बाईला त्या धोत्र्याला पकडायचं, त्यांना त्या बाईला दहा मिनिटात आमच्या हवाली करायचं, एवढीच मागणी आहे बघा आमची.
आणि पोलिसांकडून काय होत नसेल तर भीम सैनिकांच्या हातामध्ये द्यायला पाहिजे पोलिसांनी.
कायदा व्यवस्था बाजूला कायदा व्यवस्था बाजूला ठेवून तिला दहा मिनिटा पाय आमच्या हातात द्यायचं. आम्ही तिला काय
मिनिटासाठी आम्हाला द्यायचं हातामध्ये. आम्हाला हेच पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. त्या बायकांना आमच्या हाती द्यायला पाहिजे.
मावशी, काय वाटतंय आज नातवंड सारखा आपला नातू असं हरकत नाही म्हणाला संकेत
ती बाई आम्हाला पाहिजे, ती बाई आमच्या मुरी आणा. आमचं बाय गेल्याला आहे तर आम्हाला ती बाई पाहिजे.
अं, शासनाला, प्रशासनाला काय सांगणार, कसं आहे?
मी मास मुवमेंट संघटनेचा वि- अध्यक्ष विजय जगताप.
हम्म.
फक्त संकेतचा या महाराष्ट्रामध्ये खून होत नाही, तर प्रत्येक गावामध्ये संकेत मारला जातोय.
हम्म. हम्म.
असा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामधनं होणार आहे आणि होत आहे. लोकांनी म्हणल्याप्रमाणे चार तारखेला मुंबईमधनं खूप मोठ्या प्रमाणात एक निषेध मोर्चा होणार आहे. मी महाराष्ट्रातील आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला, हिंदू समाज असो, मुस्लिम असो, सर्व समाजाला सांगू इच्छितो की या जातीवादी शक्तीविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सर्वांनी चार तारखेला मुंबईमध्ये यावे आणि संतोष भोसले यांना न्याय मिळवून द्यावे. संकेत भोसले. हा.
नक्कीच त्याला न्याय मिळेल आणि आपल्या सर्व समाज एकत्र यावं यासाठी सर्व जे महाराष्ट्र जनतेला आपण परत एक वेळा हे करावं.
मी सर्व महाराष्ट्राला सांगू इच्छितो की चार तारखेला या याचा निषेध करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने, लाखोच्या संख्येने या मुंबईमध्ये यावे आणि मुंबई बंद झाल्याशिवाय इथनं हलू नये.
नक्कीच आपण तुम्ही बघताय पण अत्याचार दलित जे आपल्या दलितवरतीच का अत्याचार होते का? इतर ठिकाणी पण होते, आता पण होतोय. आणि एक छोटंसं निष्पाळ ब- बाळ आहे ते एकदम पंधरा चौदा पंधरा वर्षाचं, सोळा वर्षाचा अमानुष त्यावरती अ, जो घातक हल्ला केलेला आहे. कुठेतरी कुठेतरी शासनाला खरंच कुठेतरी लाज वाटली पाहिजे.
शासनाला लाज वाटणार नाही, कारण शासन हे मुळात हे जातीवादी आहे. हे जातीवादाचं सरकार आहे. या जातीवादी सरकारला ह्याच्या पुढे जर इलेक्शन आली, लोकसभा, विधानसभा, नगरसेवक इलेक्शन आली, या लोकांना कपडे फाडसपर्यंत आपल्या लोकांनी मारलं पाहिजे.
नक्कीच कुठेतरी आपल्या बापाने संविधान लिहून गेले, आज आपल्याला जगण्याचा चांगला अधिकार दिलाय. जर आपल्या बापाने संविधानच नसतं लिहिलं तर या लोकांनी अजून आपल्यावरती किती अत्याचार केला असता.
संविधान असून एवढा मोठा अन्याचार होतोय, तर संविधान नसतं, बाबासाहेबांचा जन्म जर या देशात झाला नसता तर आज इतका निर्घृण हत्या केली जाते, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसे हल्ले झाले असते याचा विचार आपण केला पाहिजे.
आता तरी कुठे आपल्या समाजाने एकत्र आहे?
चार तारखेला मी सांगू इच्छितो की लाखोच्या संख्येने समाज जोडल, समाज येईल.
तर काय वाटतं संकेत, एवढं मोठं इथं हत्याकांड झालेलं आहे आणि संकेतला न्याय मिळवून देण्यासाठी आपली कशी काय भूमिका असेल?
माझं सर्व बांधवांना भगिनींना विनंती आहे, जो पूर्वीचा लढा होता दलित पॅन्थरचा, एकेकाळी दलित पॅन्थरची एक धमक होती मुंबईमध्ये. दलित पॅन्थरची ताकद अशी होती की जातीवादी थरथर कापायचे, पण ते त्या त्याबरोबर ताकद उभी राहिली पाहिजे. हे जातीवादी सरकार आहे. हे शाहू फुले आंबेडकर विचारधारेचं खोटे विचार पांघरून आपल्या समाजावर हल्ला करत आहे. कारण त्यांना माहित आहे बौद्ध समाज मोठी ताकद आहे आणि आपल्याला फक्त एकच समाज विरोध करू शकतो, तो फक्त बौद्ध समाज. एक समाज एवढी ताकद आहे तो सरकार घुमू शकतो, परंतु बांधवांनो आपल्या समाजाने एकत्र राहिलं पाहिजे. आपण असंघटित राहिलं पाहिजे. आपण असंघटित असल्यामुळे आपल्यावर हल्ले होतात. आपण संघटित असलो तर असे हल्ले होऊ शकत नाही. माझं तर म्हणणं आता एकनाथ शिंदे असो, देवेंद्र फडणवीस, हे कट्टर जातीवाद आहेत.
कारण त्या जिल्ह्याचा मी आहे, एकनाथ शिंदेच्या गावाला मी आहे, पण मला माहित आहे त्या गावामध्ये काय काय होतं. त्या गावामध्ये आपल्या लोकांच्या विरोधात ही जी जातीवादी लोक त्या आमच्या जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा
प्रेशर आहे का कोणाचं आहे? तर पोलिसांना आमचं एकच आव्हान आहे की आम्हाला कोणाशीच आमची तक्रार नाही का काय नाही. आम्ही जसं कायद्याचं पालन करतो तसं सर्वांनी कायद्याचं पालन केलं पाहिजे. आणि जर तुम्हाला कायद्याचं पालन करता येणार नाही तर आमचा बापाचा कायदा मोडायलाही आम्ही बसलेलो आहोत.
नक्कीच.
आणि मला एकच वाटतं, ही जी चळवळ पेटलेली आहे, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही समाजाने एकत्र येऊन ही चळवळ संपेपर्यंत एकत्र राहायचे आणि फाशी ज्या दिवशी होईल तो दिवसच शेवटचा आमचा न्याय मिळाला असं आम्ही बोलू.
आमचा मुलगा मेला आहे तर त्यांचाही मुलगा मेलाच पाहिजे.
ताई, तुम्ही काय सांगा, काय वाटतं आज संकेत खरंच एक लहान गोजीरवाणी बाळ आपल्यात झालेलं आहे.
खूप वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट झालेलं आहे. आज त्याला बघितलं तर माझ्या बाळाची मला आठवण येते. त्याचं ते बाळ काय आणि माझं बाळ, मला अक्षरशः दोन तीन दिवस झालं अक्षरशः एकदम झोप आलेली नाहीये मला. ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्या बायकांनी आज एवढं घाण कृत्य केलेलं आहे, त्यांना पकडलं गेलेलं पाहिजे. आणि माझी तर कळकळीची विनंती आहे की त्या बायकांना तुम्ही कडीची कडी सजा द्या आणि त्या लोकांनाही सजा द्या आणि जे तिथं बघणारे होते त्यांनाही शिक्षा मिळालीच पाहिजे. खूप एखादा गुन्हा होताना तुम्ही बघताय ना, म्हणजे तुम्हीही गुन्हेगार आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे बघ्याची भूमिका जास्त होती तिकडे.
बघायची भूमिका जास्त होती ना, तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे होता, घेतला पाहिजे होता.
घेतला पाहिजे.
तुम्ही एकाने जरी पुढाकार घेतला असता ना तर ही आज घटना घडली नसती, बरोबर ना? मग जेवढे मारणारे गुन्हेगार आहेत ना तेवढे बघणारेही गुन्हेगार आहेत याच्यामध्ये. तर त्यांना कळकळीची विनंती आम्हाला की त्यांना तुम्ही पकडलं गेलं पाहिजे, त्यांना कळकळीची फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
नक्कीच जेव्हा संकेतवर अ, अत्याचार होत होता किंवा त्यांना मारहाण होती ती, तेव्हा अ, बाजूच्या बग्याची भूमिका भरपूर होती इकडे. कुठे तर ती भूमिका अ, ताई अशी मध्ये कुणीतरी कुठे पुढाकार घेतला असता तर आज संकेत आपल्यामध्ये असता.
असता, हो असता ना, का नसता? कोणीच पुढाकार घेतला न घेतल्यामुळे तर एवढी प्रसंग झालेला आहे ना. आज तो आपल्यामध्ये नाहीये. एखादा माणूस आज कुठेतरी गुन्हा घडतोय, त्या गुन्ह्यामध्ये आपला पुढाकार होणं गरजेचं आहे. एखादा जरी बोलला की बाबा तू का मारतोयस, तर तिथं तो माणूस स्टॉप झाला असता. का तुमच्यामध्ये एवढी क्षमता, एवढी ताकद आलेली आहे की तुम्ही एक निर्गुण बाळाला मारताय? कुठून आली ताकद? किडनॅप करून कुठून आली ताकद तुमच्यामध्ये?
कुठं तर कुठं तर असं वाटत आहे की अ, खरंच तो मुलगा आपला द- ब- दलित कुटुंबातला आहे म्हणून कुणी तर बग्याची भूमिका कुणी जवळ आले नसेल असं वाटतं का तुम्हाला?
असं वाटतंय मला. का नाही?
नक्कीच जातीवाद झाला.
जातीवाद झालेला आहे, हा जातीवादच झालेला आहे. तो धोत्रे कुठला, कोण प्लॅन करून मारलेला आहे, प्लॅन करून मारलेला आहे, जातीवाद केलेला आहे आमच्यासोबत.
हा प्लॅन केलेला आहे, प्लॅन करून मर्डर केलेला आहे. हा हा प्लॅन करून मर्डर केलेला आहे. हा मर्डर आहे, ही मर्डर आहे.
आमच्या जेबीमच्या मुलाला मारण्यात आलेला आहे आणि आम्ही शांत बसणार नाही.
आणि नेहमी दलितांवरतीच अन्याय होतो, नेहमी दलितांवरतीच अन्याय होतो.
दलितावरती का होतो, का होतो दलितावरती?
आज आपल्या बरोबर मुंबईचे आचार्य साहेब आले. काय सांगा साहेब तुम्ही, अ, काय वाटतंय आज संकेतवरती बघताय तुम्ही, आज हत्याकांड जो आहे जातीवाद झालेला आहे?
वातावरण हळवं झालेलं आहे.
हा
आता माझ्या अनुभवाप्रमाणे
हा
या महाराष्ट्रामध्ये नामांतराच्या दंगली पाहिल्या आम्ही, त्यातल्या जाळपोळ पाहिल्या, आमच्या आई बहिणींची लक्तरे काढले गेले. या महाराष्ट्रामध्ये जे जे सरकार आहे त्या सरकाराने जातीवाद निर्माणच केलेला, पोषक ठरवलेला आहे. जातीवाद्यांना त्यांनी खतपाणी घातल्यासारखं वागणूक त्यांनी दिलेली आहे. मग खैरलांजी सारखे प्रकरण जर असले, जागतिक लेवलवर जर खैरलांजी प्रकरण गेला, पण त्या भोतमांगे परिवाराला तो तर हयात त्याला कधी न्याय मिळवू दिला नाही या सरकारने. त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी सरकारचं सरकार असताना सुद्धा या लोकांनी त्यांना न्याय मिळवू दिला नाही. जे आंबेडकरवादी म्हणतात, जे शाहू फुलेंचे नाव घेऊन सरकार जे चालवतात, ते खरेच कट्टर जातीवादी लोक आहेत. हे हे दलितांचं, त्याला मागासवर्गीयांचं आणि त्यातल्या त्यात बौद्ध लोकांचं तर त्यांना अजिबात वागणं पटत नाहीये, त्यांच्या डोळ्यात खटकतं. हे माझा अभिप्राय, माझं वैयक्तिक मत आहे. आणि आज सालस बाळाला जे काही जेणेकरून कट कारस्थान करून त्याला किडनॅप करून जे निर्घृण हत्या करण्यात आली, त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
निषेध आहे या गोष्टीचा, हर एक माणूस निषेध करतोय.
आणि निषेध करूनही चालणार नाही. आता तक्रार करण्यापेक्षा जरा प्लीज, तक्रार करण्यापेक्षा प्रतिकार करण्याची शक्ती तुमच्यामध्ये आली पाहिजे. तुम्ही प्रतिकार केला पाहिजे, हे ठणकावून मी सरकारला निषेध म्हणून सांगतो.
नक्कीच. आज
आणि प्रतिकार करायची जर वेळ आली, सगळ्याच्या समोर मी राहीन. माझ्या वय चौसष्ट वर्ष वय आहे, पण वाघासारखा पुढे राहीन मेलो तर मला त्याची गम नाही. पण समाजावरचे अन्याय अत्याचार हे थांबले पाहिजे.
कुठेतरी सरकारचं षडयंत्र असं वाटतं का साहेब आपल्याला?
नाही, षडयंत्र नाही, सरकारच जातीवादी सरकार आहे. ज्यावेळेस शिंदे सरकार शिवसेनेमधून बाहेर पडले आणि सरकार स्थापन केले, त्यावेळेस म्हणले की मी हिंदुत्वासाठी सरकार निर्माण केले. तुझं जर हे सरकार जर हिंदुत्ववादी असेल तर आम्हालाही त्याचा प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. संविधान आणखी जिवंत आहे, तुमची हिंमत नाही आम्हाला अटक करण्याची.
पण किती दिवस दलित समाजाने असा अत्याचार सहन करावा साहेब?
आता दलित समाजाने एकजूट राहिलं पाहिजे. नाना प्रकारच्या गटातटामध्ये तुम्ही आम्ही कामं करतो, ते कशासाठी? ही लाचारी बुजगावणं फेकून द्या आणि सडेतोड तुम्ही उभा राहायला उभा राहा.
ही मेन गोष्ट आहे.
माझ्या आया बहिणीची मागणी तेच आहे, माझी मागणी तेच आहे. तर सरकारला कुठे जाग येईल आणि प्रामुख्याने आपण रस्त्यावर उभा राहून न्याय आणि हक्कासाठी लढा देऊ.
कुठेतरी समाज खरंच एकत्र येत नाही म्हणून असं तो अत्याचार होतो असं वाटतं साहेब आपल्याला कुठेतरी?
कुठेतरी नाही, तुम्हाला आम्हाला एकत्र यावंच लागेल.
हा
आणि जर समाज एकत्र नाही आला, प्रामुख्याने या महाराष्ट्रामध्ये एकमेव समाज, जमात आणि धर्म म्हणलं तर बुद्धिस्ट लोक आहेत आणि आज त्याच्यावर टार्गेट होत आहे.
हा
इतके दिवस मुसलमानावर टार्गेट झालं, ते बंद झालं, पण आता बुद्धिस्टावर टार्गेट होतं का? तर तो हक्काची लढाई मागतो, तो कायद्याची भाषा बोलतो, त्याला पुढे जायचं असतं, त्याला शिक्षण घ्यायचं, पुढे डिग्री घ्यायच्या, ही त्याची चळवळ आहे. ही चळवळ मोडून काढण्यासाठी सगळे षडयंत्र आहे.
बौद्ध समाज शिक्षण मागतोय आज. आज बाबासाहेबांच्या विचारावरती आम्ही चालतो.
हा मॅडम,
बौद्ध समाज शिक्षण मागतोय.
पण साहेब आज बघता तुम्ही ते धोत्रे कोण साहेब आहेत, त्यांना कुठली सजा द्यावा असं वाटतं आपल्याला?
त्याला चौकात नेऊन फाशी की नागडे करून फाशी द्यायला पाहिजे, ही माझी वैयक्तिक मागणी आहे.
फाशी.
मग
का सर निष्पाप एक छोटस निष्पाप बाबा बाळावर एवढं अत्याचार?
त्याची हिंमत असेल, त्याचे कार्यकर्ते असतील ते भिवंडीमध्ये मी मुंबईला आहे, त्याला चल वाजायला स्टार कुठे काय करायचं कर म्हणा, माझ्या जाहीर त्याला आव्हान आहे.
फक्त सर आता फक्त की पंधरा ते वीस जण मारेकरी होते आणि फक्त आता दोघांनाच अटक केलं असं बोलतात आहे, पण अजून बाकी.
हे पोलीस प्रशासन हे आर एस एस म्हणजे बीजेपी आणि या सरकारच्या षडयंत्राला चालू खतपाणी घालणारी हे इथले कार्य हे पोलीस प्रशासन जर कार्यरत असेल ना तर हे काही होऊ शकत नाही.
आणि जी बघ्याची भूमिका गेली ना त्यांनाही अटक झाली पाहिजे, त्यांना पण अटक, ते पण तेवढेच गुन्हेगार आहेत.
सगळे आठ नाही वीस लोक तिथे जमा झाले असतील, पण हे जाणून बुजून हे काही करत नाहीयेत आणि हे करणार पण नाहीयेत आणि न्याय मिळणार नाही.
तुम्ही फक्त तिघा जणांना अटक केलेली आहे, बाकी जणांचे कुठे गेले? बाकी जण बाकी जण का नाही
माझ्या अनुभवाप्रमाणे खैरलांजी प्रकरण याच्यापेक्षा गंभीर प्रकारचं झालं, जागतिक लेवलवर गेलं, काय झाले त्याचे परिणाम काय झाले? काहीच होऊ शकणार नाही. जोपर्यंत तुम्ही आम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत तुम्हाला आम्हाला न्याय मिळण्याचा आशा नाहीये कसली.
आज दोन गेले, उद्या दहा जातील.
दहा जाऊ शकतात.
बरोबर हा ना.
आणि पुढे जात.
संकेत हम शर्मिंदा है. संकेतच्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. संकेतच्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. धोत्रे नावाच्या आतंकवाद्याची संपत्ती जप्त झालीच पाहिजे. धोत्रे नावाच्या आतंकवाद्याची संपत्ती जप्त झालीच पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होश में आओ. एकनाथ शिंदे होश में आओ. संकेत हम शर्मिंदा है.